दोन मुके पाठवले होते, त्यांच्या तोंडामध्ये जीभच नव्हती.
समोर साहेब, समोर समोर समोर.
एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर ते आले आणि का आले हाच मला प्रश्न आहे, कारण त्यांना काही बोलताच येत नव्हतं. एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर तुम्ही काहीतरी मुंबईच्या रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांसाठी काहीतरी सांगण्यासाठी याल अशी अपेक्षा होती, पण ते फक्त एक्झामिन करून आम्ही तुम्हाला कळवतो, तुमच्याशी बोलतो ही त्यांची उत्तर होती. आम्ही जे मुद्दे मांडले आणि ते मुद्दे पूर्ण कसे करून घ्यायचे याच्या बाबतीत आम्ही नक्की याच्यापुढे आमचा पाठपुरावा करू. आम्ही दोन तीन गोष्टी ज्या प्राधान्याने आम्हाला गर्दीच्या दिसतात, त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही उतरल्याच्या नंतर तिथे पेपरचे स्टॉल्स आणि खाण्याचे जे स्टॉल्स आहेत ते विनाकारण आहेत, काही गरज नाही. कारण जो माणूस ठाणा स्टेशनला येतो तो पुढच्या 5-7 मिनिटात ट्रेन पकडून निघून जातो, पण त्या जे काही स्टॉल्स लागले त्याच्यामुळे तिथे प्रचंड गर्दी होते, त्यामुळे ते स्टॉल्स तात्काळ हटवावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुढच्या 8 दिवसानंतर ते स्टॉल तुम्हाला रेल्वे स्टेशनवर दिसणार नाही एवढं खात्री.
नाही, परंतु ते टेक्निकल चर्चा आहे, त्यामुळे बंद दाराआड करू अशा पद्धतीने, म्हणजे असं काय टेक्निकल आहे गोष्ट नाही.
सर थोडं सर आता ते ऐकायला जाईल पुढे काय बोलतंय, कारण मला रेल्वे प्रशासनाचा जो काही भोंगळ कारभार आहे तो यात पुन्हा एकदा दिसला. सतत लोक मरतायत, सतत ऍक्सिडेंट होत आहेत, त्याच्यावरही ते काही बोलत नाहीये. आज आम्ही जे काही मुद्दे मांडले त्याच्यावरही ते काही बोलत नाही, त्यांना बंद दाराआड माझ्याशी चर्चा करायची आहे. सो या सगळ्या गोष्टी पाहता त्यांना गांभीर्य नाहीये. जर रेल्वे मंत्र्यांना गांभीर्य आहे या सगळ्याचा, तर रेल्वेच्या कुठल्या अधिकाऱ्याला या संदर्भातलं गांभीर्य आहे.
तुम्ही म्हणाला दोन मुके पाठवले होते, मुके माणसं, तर त्यांना बोलतं करायचं काय औषध आहे तुमच्याकडे काय?
आता तुम्हाला भविष्यात दिसेल सगळे सगळ्यांनी बोलतं केलेलं आम्ही बोलतील हे सगळे, कारण याच्या आधी देखील आम्ही जे काही आंदोलन केली आहे, तुम्हाला नक्की आठवत असेल की फेरीवाला जो रेल्वेच्या बाहेरचं आंदोलन होतं ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं होतं. आणि आता तुम्ही जर याल तर 99% फेरीवाले आता रेल्वे स्टेशनवर 150 मीटर मध्ये गायब झालेले आहेत. 8 दिवसापूर्वी मी केलेलं आंदोलन आहे, प्लॅटफॉर्मला शेड नव्हती. आज जर तुम्ही जाल तिथे संपूर्ण सगळे शेड लागलेले आहेत. या देखील आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्यांच्याकडनं पूर्ण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
किती दिवसाचा अल्टिमेटम असेल आणि ऍक्शन कधी असेल?
मी तुम्हाला सांगतो, 8 दिवसाचं आमचं हे अल्टिमेटम आहे. 8 दिवसानंतर जर याच्यावर कारवाई सुरुवात झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी करून घेईल. आम्हाला त्या 8,000 केसेसवर काम करायचं. जे 8,000 केसेस पेंडिंग आहेत त्यांची रेल्वे अपघातात मृत्यू झाला आहे आणि अशा कुटुंबांना जे मदत मिळायला पाहिजे होतं ते मिळत नाही. त्या 8,000 केसेसवर आम्ही पहिलं काम करणार. हे जे स्टेशन आहे त्यांच्या प्लॅटफॉर्मची साईज वाढली पाहिजे, प्रत्येक रेल्वेमध्ये एखाद दुसरा एसीचा डबा आला पाहिजे. या सगळ्या गोष्टींसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठपुरावा करेल.
सर, अनेक दिवस दिवा टर्मिनल व्हावं यासाठी देखील मनसेनी आधी आंदोलन केलेली आहेत.
सर, याच्या आधी देखील
याच्यानंतर पुन्हा ती मागणी आपण धरून ठेवणार आहोत.
नक्कीच आम्ही या सगळ्या गोष्टी धरून ठेवणार. आता जी सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती लोकांच्या सेफ्टी, आणि आता आम्ही सेफ्टीवर काम करतो. मुंबई प्रवासी संघटनेला सोबत घेऊन सेफ्टीसाठी आम्ही काम करतो.
तर याच्या आधी देखील लोकल दरवाजांची नॉन एसी लोकल चालवण्याचा प्रयत्न केला गेला, पण दोन्ही वेळा आता पुन्हा तोच उपाय जो आहे तो सांगितला
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, काल त्यांनी फक्त कालचा दिवस काढण्यासाठी ती घोषणा केली, ती अशक्य आहे. टेक्निकली ती गोष्ट होऊच शकत नाही, कारण जर तुम्हाला दरवाजे बंद केले तर तुम्हाला एसी लागणार. जेवढे दरवाजाच्या बाहेर उभे असतात किमान त्यांना हवा येत असते, आतनं ते जो उभा राहतो ना त्याला विचारा त्याची परिस्थिती काय असते पुढच्या एक तासभर. सो ही अशक्य गोष्ट आहे. काल त्यांनी दिलेला फक्त ते आपल्याला एक लाडू आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
एसी लोकल 238 आणणार असं सांगितलं गेलेलं आहे आणि त्याचा खर्च देखील खूप आहे.
चालवणार कुठे?
तिकिटांचा त्यामुळे परवडत नाही, त्यामुळे लोक जात नाही.
मला सांगा, 280 आत्ता प्रत्येक 3 मिनिटाला एक ट्रेन येते, 2 मिनिटाला एक ट्रेन येते, बरोबर आहे? तरीही आपल्याकडे हालत खराब आहे. 280 रेल्वे एसी ट्रेन आणून चालवणार कुठं तुम्ही? तुमच्याकडे टायमिंग आहे का? शेड्यूलमध्ये टायमिंग ठेवायला जाणार आहे का? आणि प्रत्येक 2 मिनिटांनी तुमची ट्रेन आहे. हे खोटी आश्वासन आहे आणि ही पूर्ण होऊ शकणार नाही. आणि जर तुम्ही एसी आणणार असाल तर तुम्हाला नॉर्मल रेट ठेवावं लागेल, कारण बदलापूरवरून जो प्रवासी विटीला जातो, CST ला जातो, तो त्याला 17-18 हजार रुपये पगार आहे. तुम्ही एसी ट्रेन आणून करणार का या सगळ्यामध्ये? माझं असं मत आहे की याला उत्तम सुविधा विविध मार्गाने देता येते, त्या द्या, भार कमी करा, स्टेशनची संख्या वाढवा. दोन मोठे लांब लचक दूर असलेल्या स्टेशनच्या मध्ये नवीन स्टेशन येऊ द्या. 15 डब्याच्या ट्रेन आल्याने अनेक सुविधा, अनेक लोकांच्या अडचणी दूर होतील. जो प्लॅटफॉर्मवर होणारी गर्दी आहे ती कमी होती. कारण अडचण अशी होती, एखादी जर मेल गेली तर हे लोक सगळे लोकल बाजूला सारून टाकतात आणि त्या दरम्यान एका ट्रेनला येणारी लोक, दुसऱ्या ट्रेनला येणारी लोक, तिसऱ्या ट्रेनला येणारी लोक यांची संख्या सतत वाढत जाते. मग मेलसाठी एक वेगळी लाईन आहे का? तिचा वापर तुम्ही करणार आहात का? मेलसाठी वेगळी लाईन असताना तुम्ही त्यांना इकडनं का पाठवता? लोकलच्या लाईन वरनं का पाठवता? 1, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर का पाठवताय? 6, 7, 8 नंबर तुम्ही नवीन आणलाय ना, त्याच लाईनला त्यांना ठेवा ना. सो या गोष्टी होत नसल्यामुळे हा भार वाढतो. आपल्याकडे त्याचं जे प्लॅनिंग हवं ते नाहीये. आता तुम्ही जर पाहाल तर मुंबईचा जो कर्व आहे तो आम्ही अनेक दिवसापासून आमची लोक सांगतात, त्याच्यावर काम झालं नाही. पण तुम्ही दुसरीकडे काश्मीरला ते काम करून दाखवलं ना. काश्मीर सारखी जर गोष्ट तुम्ही करू शकता तर ही तर फार सोपी गोष्ट होती, करायला जाणत हवी आणि इच्छाशक्ती हवी. ती इच्छाशक्ती मुंबईच्या अधिकाऱ्यांमध्ये नाही, म्हणून मुंबईला वेगळा मुंबईचा रेल्वे बोर्ड हवाय. ते झालं तर बऱ्याचशा प्रॉब्लेमच्या सोल्युशन इथल्या इथे आपल्याला शोधता येईल.
1,20,000 कोटी खर्च करून बुलेट ट्रेन बांधतात. त्याऐवजी मुंबईचा सगळ्यात जास्त निधी, सगळ्यात जास्त पैसे हा रेल्वेला पुरवत असतो. त्या वाटतं त्याचे थोडे तरी पैसे खर्च झाले असतील इतक्या वर्षात.
मी तुम्हाला सांगतो, हा फक्त भारतीय जनता पक्षाचा अंदाज आहे, बरोबर आहे? गुजरातवरनं मुंबईला येणाऱ्या ट्रेननी कोण कोण जाणार आहे? इतकं गुजरातला कोण जाणार आहे? मुंबईला जाणार आहेत का?
गुजरात ते दळणवळणाचं साधन आहे का? आज म्हणजे ते 1.5 कोटी रुपये जो खर्च करताय तो जर आपल्या मुंबई रेल्वेवर केला असता तर मला वाटतं की ही एशियातली एक नंबरची रेल्वे झाली असती. पण फालतू खर्च करणं, उगाच कनेक्टिव्हिटी वाढवणं एवढंच काम चालू आहे. त्याचा फायदा आम्हाला मुंबईकरांना मिळतो.
सर, ऐरोली मार्गाचा देखील एक प्रकल्प प्रस्ताव होता, तो अनेक वर्ष अजून रखडलेला आहे. तर कदाचित तो जर प्रस्ताव डोंबिवलीहून झाला तर कदाचित ठाण्याची गर्दी कमी होईल आणि गर्दी स्प्लिट होईल असं वाटतं.
मला असं वाटतं की सगळ्यात मेजर जी गर्दी आहे ती ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, बदलापूर, अंबरनाथ या पट्ट्यामध्ये प्रचंड मेजर. या लाईनला काही नवीन करता आलं तर ती गर्दी स्प्लिट होऊ शकते. मला इथे मध्ये स्टेशन वाढवावी लागेल. तुम्ही लोकांना बाहेर बिल्डिंग बांधायचे परवानगी देताय, सगळं करताय, त्याचं करणार काय? ट्रान्सपोर्ट व्यवस्था कुठे आहे? रेल्वेने लोक का प्रवास करतात? कारण जर तुम्ही डोंबिवलीवरनं निघालात तर ठाण्याला पोचायला 20 मिनिटं लागतात आणि रस्त्याने 2 तास लागतात. तुम्हाला सगळ्या बाजूने ती व्यवस्था करावी लागेल, ट्रान्सपोर्ट व्यवस्था पण व्यवस्था करावी लागेल, बसेसची संख्या वाढवावी लागेल, चांगल्या दर्जाच्या बसेस आणाव्या लागतील, पीएनजीच्या बसेस चांगल्या दर्जाच्या असल्या पाहिजेत, रस्ते चांगल्या दर्जाचे असले पाहिजे, तरच हा भार कमी होईल. तुम्हाला दोन्ही बाजूने त्यावर काम करावं लागेल.
अंबरनाथ बदलापूरच्या ऐवजी ठाण्यामध्ये देखील जी 10 लाख लोक रोज प्रवास करतात ठाणे स्थानकावरून, त्याचा भार कमी करण्यासाठी नवीन स्थायी स्थानक गेल्या अनेक वर्षापासून प्रस्तावित आहे. काम मात्र कुठे दिसत नाही. त्याबद्दल श्रेयवाद चुकले किंवा
नाही, टेंडर ठरलेला नाही, कोण घेणार? हा सगळा लफडा आहे ना, हा टेंडरचा आहे. त्यावेळेला जर तो प्रस्ताव आला असेल तर त्यावेळेला जर तो 10,000 कोटीचा प्रस्ताव असेल तर आता पुढच्या 5 वर्षामध्ये 15,000 कोटीचा झाला असेल. पैसे वाढवण्याचं काम चालू आहे, बाकी काही नाही. यांना काही लोकांची घेणं देणं नाही, कारण यांची मुलं काही रेल्वेने प्रवास करत नाही, त्यांच्या घरातला कोण रेल्वेने प्रवास करत नाही, त्यामुळे त्यांना कळत नाहीये की ते लोकांच्यावर काय बीतते रेल्वेने प्रवास करणार. मी काल त्या मुलांना भेटलो, जे पडले त्यातल्या एका मुलाला भेटलो, तो बोलतो आम्ही 3 दिवस जर लेट गेलो ना तर आम्हाला एक सुट्टी पडते आणि आम्ही एका ट्रेन असं पकडूया की या ट्रेनला गर्दी आहे म्हणून ती रेल्वे सोडली तरी पुढच्या गर्दीला, पुढच्या येणाऱ्या ट्रेनला गर्दी नाही, ते कोण कसं करणार? ती त्याच्यापेक्षा जास्त भरून आलेली असते. त्यामुळे आम्हाला कुठल्याही मार्गाने प्रवास करावाच लागतो. एखादी घटना अशी घडते की एखाद्याचं नशीब खराब असतो तो पडतो ट्रेनमध्ये. म्हणजे त्यांचं सगळं गेम आता नशिबावर आहे. म्हणून मी मागाशी म्हटलं की आता जाताना फक्त सिंगल तिकीट काढून जायची का, येताना परत येऊ त्याची खात्री नाही आहे लोकांना. त्यामुळे रेल्वेने आता सिंगल तिकीट द्यायला सुरू केली पाहिजे.
अविनाशजी, आज देखील हार्बरला सेम प्रॉब्लेम झाला होता. हार्बर काय सुधारले होईल असं वाटतं?
सिग्नल बंद झाला. मला वाटतं की टेक्नॉलॉजी एवढ्या मोठ्या प्रमाणात सुधारली आहे, त्याच्यानंतरही जर आपली मुंबई रेल्वे सुधारत नसेल तर करायचं काय आम्ही? हे अशा अधिकारी पाठवतात, हे दोन्ही वरिष्ठ अधिकारी होते आणि एक शब्द बोलायला तयार नाही. अपेक्षा कोणाकडनं करायच्या, बोलायचं कोणाशी?
सो यासाठी जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांनी जोपर्यंत जन आंदोलन उभं करत नाही ना, ठरवलं पाहिजे जाणार नाही, जाणारच नाही रेल्वे, बघू कशी रेल्वे चालते. लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. या रेल्वेला जर सुधारायचं असेल ना तर लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे, त्यातूनच रेल्वे सुधारेल.
या आंदोलनात मनसे पुढाकार घेईल का?
का नाही घेणार? मनसे पुढाकार घेणार आणि मुंबई रेल्वेला चांगले दिवस आहेत.
अविनाशजी, एक वेगळा प्रश्न समोर गेला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परदेशात भेटले होते, त्यामुळे युती होईल असं वाटतंय सगळ्यांना.
परदेशात भेटले होते, मी नव्हतो,
हा, परदेशात भेटल्यानंतर सगळं असं ठरलं की युती होणार, काय सांगाल तुम्ही नेते आहात?
आम्ही नव्हतो तिथे, त्यामुळे माहितीच नाही काय झालं.